अबोली या मालिकेच्या तीन जानेवारीच्या भागामध्ये हॉस्पिटलमध्ये अबोलीला बांधून ठेवलेलं असतं. तितक्यात तिथे अंकुश येतो आणि का बरं अबोलीला बांधून ठेवलंय, अबोली काही वेडी नाहीये, सोडा बरं तिला, असं म्हणत स्टाफला आता अबोलीला सोडायला सांगतो. तितक्यात तिथे डॉक्टर येतात आणि ते म्हणतात तुमच्या अबोलीने जे कृत्य केलंय ना त्यानंतर अबोलीला सोडण्याचा प्रश्नच येत नाहीये. अंकुश म्हणतो काय बोलताय तुम्ही, अबोली असं काही करणं शक्य नाहीये, काय केलंय काय तिने की तुम्ही तिला बांधून ठेवलंय? यावरती डॉक्टर म्हणतात या आमच्यासोबत या, तुमच्या अबोलीने जे काही कृत्य केलंय त्या कृत्याचा तुम्हाला सगळा आढावाच सांगतो. असं म्हणत आता इकडे अंकुशला घेऊन डॉक्टर सफाई कामगाराच्या इकडे येतात, ज्या सफाई कामगाराला अबोलीने मारलंय असं डॉक्टरांचा दावा असतो. त्यावरती अंकुश म्हणतो हे शक्यच नाही, माझी अबोली असं काही करणार नाही. डॉक्टर म्हणतात ठीक आहे, तुमचा आमच्यावरती विश्वास नाही ना, त्यांनाच विचारा. मग त्या सफाई कामगार बाई सांगायला लागतात हो मी अबोलीच्या रूममध्ये साफसफाई करायला गेले असताना तिने मागून येऊन माझ्यावरती वार केला, मी नको नको म्हणत होते पण माझ्या डोक्यावरती वार केला आणि मी बेशुद्ध पडले. असं म्हटल्यावरती अंकुश म्हणतो नाही नाही, माझा या सगळ्यावरती बिलकुल विश्वास नाही, अबोली हे असं काही करेन हे मी मानूच शकत नाही. तर यावरती आता अंकुश म्हणतो डॉक्टर अक्षय कुठे आहेत, डॉक्टर अक्षयना मला भेटायचं आहे. यावरती आता डॉक्टर म्हणतात चला डॉक्टर अक्षयची पण तुमची भेट घडवतो, तुमच्या अबोलीने त्यांच्यासोबत काय केलं हे पण बघून घ्या. आम्ही ज्या वेळेला सफाई कामगार बाईंना अबोलीच्या रूममधून उचलायला गेलो ना तेव्हा बेडच्या खाली डॉक्टर अक्षय आम्हाला या अवस्थेमध्ये भेटले. आता मात्र अंकुश हादरतो, काय खरं काय खोटं या सगळ्यावरती कसा विश्वास ठेवावा अंकुशला काहीच कळत नसतं. डॉक्टर म्हणतात सफाई कामगार बाई आणि हे डॉक्टर यांची ही अवस्था केल्यावरती अबोलीला सोडू असं वाटेल तुम्हाला? अंकुश पुढे काहीही पर्याय नसतो, त्याला काही बोलताच येत नसतं. तितक्यात रमाचा अंकुशला कॉल येतो. रमा म्हणते काय रे अंकुश, कशी आहे अबोली? यावरती अंकुश म्हणतो रमा सगळं संपलंय. यावरती रमा म्हणते अरे झालं तरी काय, तू इतका का पॅनिक झालेला आहेस? अंकुश म्हणतो रमा अगं इथे खूप मोठा गोंधळ झालाय, या लोकांचं असं म्हणणं आहे की अबोलीने एक सफाई कामगार बाई आणि ते राहुल डॉक्टर आहेत ना त्यांना त्यांना मारहाण केलेली आहे. रमा काय खोटं काय खरं मला खरंच काही कळत नाहीये, पण अबोली असं काही नाही ग करू शकणार. रमा म्हणते हो रे अंकुश, मला पण नाही वाटत की अबोली असं काही करेल. यावरती आता मात्र फोन ठेवल्यावरती रमा खूप हतबल होते आणि रडायला लागते. आजी म्हणते गो रमे काय झालं, काय बोलला अंकुश? यावरती रमा म्हणते आई तिकडे अबोलीने सफाई कामगार आणि ते अक्षय डॉक्टर आहेत ना त्यांची मारहाण केले आणि म्हणून अबोलीला बांधून ठेवलंय, तिला शॉक ट्रीटमेंट द्यायचं चाललंय. काय घडतंय अबोलीसोबत मला तर काही कळतच नाहीये. आणि रमा धावत पळत अबोलीला भेटण्यासाठी बाहेर पडते आणि बाहेर अंगणातच कोसळते. मग तिला राघू आणि आजी सावरतात, गो सुने काय करतेस असं, असं काहीतरी वेड्यासारखं करू नकोस ग, असं म्हणत रमाला आता सावरतात आणि रमाला आतमध्ये आणतात. रमा म्हणते या सगळ्यामध्ये माझीच चूक आहे, खूप मोठी चूक घडली आपल्याकडून, आपण अबोलीकडे दुर्लक्ष केलं का हो आई, नक्की आपल्याकडून काय चूक घडली मला तर काही कळतच नाहीये.
यावरती आजी म्हणते, गो सुने नको ग डोक्याला ताप करून देऊ, सगळं काही ठीक होईल. यावरती रमा म्हणते, आई काय ठीक होईल, मला तर काहीच वाटत नाहीये. अबोलीची जी मेंटल अवस्था आहे ना, काय करायचं खरंच काही कळत नाहीये. आजी म्हणते, गो सुने देवावरती विश्वास ठेव. असं म्हणत आता आजी आणि आता राघू रमाला समजवत असतात. रमा देवाकडे अबोलीला लवकरात लवकर बरं कर सांगत असते. तोपर्यंत इकडे आता क्रिश आणि अंकुश एका निर्जन स्थळी असतात आणि जिथे अंकुश कधी नाही ते आता दारू प्यायला लागलेला असतो. क्रिश म्हणतो, सर अहो काय करताय तुम्ही, दारू का पिताय? यावरती आता अंकुश म्हणतो, माझ्याकडे काही पर्यायच उरलेला नाहीये. क्रिश काय घडतंय हे, म्हणजे आपल्या बाबतीत हे खूप चुकीचं घडतंय. अबोली असं काही करू शकेल यावरती माझा तर विश्वास नाहीये, पण डॉक्टर जे सांगतायत त्यावरती विश्वास ठेवण्यापलीकडे माझ्याकडे कोणता पर्याय पण नाहीये. अबोलीने हे असं काही केलं असेल, रोज नवीन काहीतरी गोष्टी घडतायत, मला खरंच कळत नाहीये मी काय करू. यावरती क्रिश म्हणतो, सर तुम्ही घरी जा बरं. असं म्हणत क्रिश आता खूप प्यायल्यामुळे अंकुशला चालता सुद्धा येत नसतं, त्याला आता घरी सोडून येतो. तोपर्यंत इकडे आता अबोली बेशुद्ध असते. तितक्यात तिथे बहुरूपी येतो आणि म्हणतो, काय अबोली काय चाललंय तरी काय, तुला काय वाटलं तू एकटीशी एवढीशी पोरगी मला हरवू शकशील का? आणि एका मुलीकडून हरण्या इतका मी काही लेचापेचा नाहीये, तुला तुझी अद्दल बरोबर घडवणार. माझ्या वाट्याला जाण्याची तू जी चूक केलेली आहेस ना, त्या चुकीची तुला भरपाई मिळणारच. अबोली एक गोष्ट लक्षात ठेव, तुला ना मी सोडणार नाहीये. आता तुला मी जी गोष्ट दाखवतोय ना ती बघ, तुझा अंकुश काय करतोय बघ. असं म्हणत अबोलीला आता अंकुश पीत असलेला खूप झिंकलेला आता व्हिडिओ इकडे बहुरूपी अबोलीला दाखवतो आणि म्हणतो, हे बघ अबोली हा व्हिडिओ बघ नीट डोळे उघडून, याच्यामध्ये अंकुश खूप पीत आहे, अंकुश पितोय आणि या सगळ्यामध्ये आता अंकुश झिंगलेला आहे, याच्यातून त्याचा ॲक्सिडेंट होईल आणि ॲक्सिडेंट जो माणूस करेल ना तो माणूस या सगळ्यामध्ये अडकणारच नाही, कारण अडकणार याच्यामध्ये फक्त आणि फक्त तुझा अंकुश. कारण अंकुश मेल्यावरती जेव्हा त्याची टेस्ट होईल ना त्या टेस्टमध्ये अंकुश प्यायलेला आहे हे समोर येणार आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता अंकुशच अडकणार. अबोली म्हणते, असं काही करू नकोस, मी चुकले, मी चुकले, त्या दिवशीच तुला मारायलाच पाहिजे होतं, तुला सोडून मी चुकले. यावरती बहुरूपी म्हणतो, तुला काय वाटलं मला मारणं इतकं सोपं नाहीये, आता तुझ्या अंकुशचा मी जीवच घेतो. असं म्हणत बहुरूपी अंकुशला मारण्यासाठी अबोलीला धमकी देत असतो. तोपर्यंत इकडे आता अंकुश एकदम बेशुद्ध अवस्थेत असतो. रमा सांगत असते, काय अवस्था पोरांनी करून घेतली. आणि आजी म्हणते, गो अंकुशा, अंकुशा काय चाललंय तुझं हे सगळं, तू असा कसा बरं स्वतःच्या ह्याच्यामध्ये अडकलेला आहेस. असं म्हणत अंकुशला उठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण तितक्यात दार वाजतं. दारावरती काही ऑफिसर असतात आणि त्यावेळेला रमा म्हणते, तुम्ही कोण? ते ऑफिसर सांगतात, आम्ही अंकुशला न्यायला आलोय, बहुरूप्याबद्दलची खूप मोठी लीड मिळालेली आहे आणि अंकुश सरांच्या शिवाय आमचं काम होऊ शकत नाही, पोलीस फोर्स डिपार्टमेंटकडून आम्ही आलेलो आहोत. रमा म्हणते, ॲक्च्युली तो झोपलेला आहे. यावर तिथे सांगतात, नाही नाही, काहीही झालं तरी तुम्हाला अंकुशला उठवावं लागणार आहे, अंकुशला उठवा आणि त्याला आमच्यासोबत पाठवा, त्याशिवाय ही केस सॉल्वच होणार नाही. तर असं म्हणत आता मात्र स्पेशल फोर्स ऑफिसर आतमध्ये येतात. इकडे आजी, रमा, राघू अंकुशला उठवण्याचा प्रयत्न करतात. अंकुश अरे उठ बघ, बहुरूप्याबद्दलची काहीतरी महत्त्वाची माहिती घेऊन ते आलेले आहेत, लवकरात लवकर त्यांची भेट घे, काय म्हणतायत ते बघ तरी. अंकुश म्हणतो रमा आत्ता कोण आलं? मग अंकुश उठतो आणि म्हणतो तुम्ही कुठून आलात? यावरती कोणत्या पोलीस डिपार्टमेंटकडून आलात किंवा कोणत्या तुम्ही चौकीतून आलात असं विचारल्यावरती ते सांगतात नाही नाही आम्ही कोणत्या चौकीतून नाही, स्पेशल फोर्स ऑफिसर आहोत आम्ही. अंकुश विचार करतो स्पेशल फोर्स ऑफिसर आहेत म्हणजे काहीतरी महत्त्वाचं असेल, मला यांच्यासोबत ताबडतोब गेलं पाहिजे. अंकुश म्हणतो ठीक आहे थांबा थोडा वेळ मी येतो. असं म्हणत अंकुश फ्रेश होतो आणि त्या डिपार्टमेंटच्या ऑफिसरसोबत जायला तयार होतो. आणि आता इकडे अंकुशला घेऊन ते डिपार्टमेंटचे ऑफिसर कारमध्ये बसवतात आणि म्हणतात अंकुश सर हे घ्या थोडंसं प्या. याच्यावरती अंकुश म्हणतो काय बोलताय तुम्ही, पोलीस ऑफिसर असून मला प्यायला लावताय? यावरती माणसं म्हणतात मग तुम्ही पोलीस ऑफिसर असून प्यायलेले तर दिसतायच की, उतारा समजून घ्या की. इकडे आता बहुरूपी सांगत असतो आत्तापर्यंत माझ्या माणसांनी अंकुशला ताब्यात घेतलं असेल, अंकुशला ताब्यात घेऊन ते माझ्या बरोबर मार्गाने चाललेले असतील, आता तुझा अंकुशचा खेळ संपला, आमच्या वाटेमध्ये जो कुणी येईल ना त्याला संपवतच आम्ही आता पुढे पुढे जाणार. आता मात्र तुझी आणि अंकुशची कधीच भेट मी होऊ देणार नाही अबोली, मला गृहीत धरून तू खूप मोठी चूक केलीस. इकडे रमा विचार करत असते, आई अहो अजून कसा नाही हो अंकुशचा काही फोन आला किंवा अंकुश आला, मला खूप भीती वाटते. आणि ते स्पेशल फोर्स ऑफिसर कोण होते, कधी आपण त्यांना पाहिलं पण नाही आणि एवढा विचार पण नाही केला की क्रिश पण सोबत नसेल, मला ना फोन लावायला पाहिजे. मग आता रमा पोलीस स्टेशनला कॉल करते. पोलीस स्टेशनला कॉल करून रमा म्हणते ते स्पेशल फोर्स ऑफिसर अंकुशला घेऊन गेले, ते कधी सोडणार आहेत? यावरती पोलीस स्टेशनवरून समजतं की असे कोणते ऑफिसरच नाही आहेत. मग मात्र रमा हादरते आणि म्हणते आई अहो काहीतरी गडबड चाललेली आहे, नक्कीच या सगळ्यामध्ये अंकुशला अडकवण्याचा प्लॅन आहे. मला असं वाटते मी अबोलीला जाऊन भेटते, म्हणजे कदाचित अंकुश अबोलीसोबत या विषयावरती काही बोलला असेल तर, या विषयावरती तो काही बोलला असेल तर मला महत्त्वाची माहिती कळेल, म्हणजे कदाचित अबोली होशमध्ये असेल तरच सांगेल, पण आता मला जाऊन अबोलीला भेटलंच पाहिजे. अबोलीला भेटण्यासाठी रमा बाहेर पडते आणि आता दोघीच जणी घरात राहतात. तोपर्यंत बहुरूपी अंकुशला मारण्यासाठी पुढे येतो तर अबोली त्याचा हात धरते आणि म्हणते तू कुठेही जाऊ नकोस, मला कळलेलं आहे की कार्तिकी कोण आहे, मी कार्तिकीच्या चिठ्ठ्या पण वाचल्यात, त्यामुळे अंकुश सरांना मारू नकोस. पण बहुरूपी ऐकत नाही, अबोलीला खाली पाडतो आणि म्हणतो तुमच्यामुळे कार्तिकी माझ्यापासून लांब गेलेली आहे, तुला मी सोडणार नाही. आणि आता खूप मोठा खुलासा आपल्याला होणार असतो की हा बहुरूपी दुसरा तिसरा कुणी नसून हाच सचित राजे असतो आणि ह्या सचित राजेची कार्तिकी म्हणजे पल्लवी असते. आता पल्लवीला खरं तर सचित राजेनी म्हणजेच या बहुरूप्यानेच मारलेलं असतं. अखेर आता अंकाचा म्हणजे नाटकाचा शेवटचा अंक पडतो आणि त्यावेळेला अबोली हातामध्ये घंटा घेते आणि एक घंटा त्याच्या डोक्यात मारते आणि म्हणते ही घंटा माझ्या कुटुंबाला त्रास दिल्याबद्दल. अंकुश दुसरी घंटा त्याच्या डोक्यात मारतो आणि म्हणतो ही घंटा आमच्या सगळ्यांच्या विरोधात कारस्थानं केल्याबद्दल, असं म्हणत घंटेवरती घंटा वाजवत तिसरी घंटा करत त्याचा गेम अंकुश आणि अबोली खतम करायला निघतात. दोघांनी दोन दोन घंटा वाजवून झाल्यावरती तिसरी एक घंटा जोरदार त्याच्या डोक्यात टाकतात आणि अंकुश अबोली सांगतात ही शेवटची घंटा, शेवटच्या घंटानाद आणि तुझा अंत. आता मात्र अंकुश अबोलीने बहुरूप्याचा अंत केलेला असतो. बहुरूपी खाली कोसळतो, त्याच्याकडे आता बोलायला काही नसतं. शेवटी बहुरूप्याचा अंत झालेला असतो. बहुरूपी हा दुसरा तिसरा कुणी नसून हा सचित राजे असतो. अंकुश अबोली त्याला सचित राजे तुझा खेळ संपला असं म्हणत असतात. आता हाच सचित राजे कोल्हापूरचा सचित राजे म्हणून ज्या वेळेला अंकुशला ठेवलेलं असतं त्यापैकी हाच एक असतो आणि याचीच कार्तिकी म्हणजे पल्लवी. हा सगळा गोंधळ काय आहे या सगळ्यामध्ये आता येणाऱ्या भागात क्लॅरिफिकेशन आपल्याला मिळणार आहे.